इन्फिनिटी बेकन फायनान्शियल कंपनीचा तेहतीस हजार कोटी रुपयांचा घोटाळा उघड, दीड लाख गुंतवणूकदारांची फसवणूक. कारवाई न झाल्यास एकतीस ऑक्टोबरपासून आमरण उपोषण, समृद्धी घुले यांचा इशारा. अहिल्यानगर. देशभरातील हजारो गुंतवणूकदारांना उच्च परताव्याचे आमिष दाखवून तब्बल तेहतीस हजार कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा केल्याचा गंभीर आरोप Infinity Beacon Financial and Investment Service Private Limited या कंपनीवर करण्यात आला आहे. या प्रकरणात गुंतवणूकदाराच्या वतीने बोलताना समृद्धी बबन घुले यांनी माध्यमांशी संवाद साधत सांगितले की, अगस्त मिश्रा, नवनाथ औताडे आणि संचालक मंडळातील इतर सदस्यांनी देशभर सेमिनार घेऊन शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे आमिष दाखवले. दरमहा आठ ते दहा टक्के परताव्याचे आश्वासन देऊन सुरुवातीला काही महिने पैसे परत दिले. त्यानंतर अचानक कंपनीने व्यवहार बंद केले आणि गुंतवणूकदारांचा संपर्कही तुटला. कंपनीने महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये हजारो एजंट नेमून गुंतवणूकदारांकडून मोठ्या प्रमाणात रक्कम गोळा केली.
निवेदन माझं बघतो थोडं. नाही, राहून द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. नाही नाही.
व्हॉट्सअप आणि ऑनलाईन माध्यमातून कंपनीच्या बँक खात्याचे तपशील देत गुंतवणूक वाढविण्याचे आवाहन करण्यात आले. सुरुवातीला परतावा दिल्याने गुंतवणूकदाराचा विश्वास बसला, परंतु नंतर सहा महिन्यापासून कोणतीही रक्कम परत न करता कंपनीचे संचालक फरार झाल्याचे समोर आले आहे.
मग चर्चा करा तुम्ही. या चर्चा करा. बरोबर. त्यामुळे साहेब आता काय करा माहिती आहे का, याच्यामध्ये आपल्याला माझं एक स्पष्ट मत का ही जी गुंतवणूक झाली, पण या गुंतवणुकीमधून आपला पैसा गेला कुठं, एवढं नुकसान तर कोणालाच झालेलं नाही का हे शेअर मार्केटच्या नावाखाली जे पैसे जमा केले, या जनतेचा पैसा गोळा केला तर याच्यामध्ये एक भूमिका अशी घ्या.
गुंतवणूकदारांच्या माहितीनुसार कंपनीचे प्रमुख अगस्त मिश्रा आणि इतर जण सहा महिन्यापूर्वी कंपनीतील सर्व निधी घेऊन दुबईला पळून गेले, तर काही संचालक महाराष्ट्रातच लपून बसले आहेत. याबाबत पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने गुंतवणूकदारांमध्ये तीव्र संताप आहे.
आता मी इथं तुम्हाला मी पालकमंत्री आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना विनंतीच केलेली का याच्यामध्ये आपण काय करायची, पैसा गेला कुठं आणि आपला ह्या जनतेचा पैसा परत कसा येईल यासाठी आपण आम्हाला आम्हाला पाठबळ द्यावं अशी आमची तुमच्याकडे मागणी.
दरम्यान भाजपाचे उपजिल्हा अध्यक्ष मनोज ठोकळ व बबन घुले यांनीही या प्रकरणाची माहिती अहिल्यानगर पोलीस अधीक्षकांना देत सखोल चौकशीची मागणी केली आहे. त्याचबरोबर या प्रकरणात राजकीय लोकांचाही संबंध असल्याचाही आरोप करण्यात आला आहे.
मी तुम्हा गुंतवणूकदारांच्या बरोबर उभा आहे.
फसवणुकीचे बळी ठरलेले
याच्यामध्ये ॲक्च्युली
निवेदन माझं बघतो थोडं.
बहुतेक गुंतवणूकदार हे गोरगरीब कष्टकरी, महिला व बँकेचे कर्ज काढून गुंतवणूक करणारे सामान्य नागरिक असल्याचे सांगण्यात आले.
नाही, राहून द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. नाही नाही.
या फसवणुकीमुळे अनेकांनी आर्थिक आत्महत्या केल्या असून काही जण आत्मदहनाच्या तयारीत आहे, अशी माहितीही समोर आली आहे.
मग चर्चा करा तुम्ही.
उपोषणाचा इशारा.
या चर्चा करा.
समृद्धी घुले यांनी प्रशासनाला इशारा देत म्हटले आहे की, जर तातडीने कारवाई झाली नाही तर एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून देशभरातील सर्व गुंतवणूकदार आमरण उपोषणास बसतील आणि आत्मदहन करतील.
बरोबर. त्यामुळे साहेब आता काय करा माहिती आहे का, याच्यामध्ये आपल्याला माझं एक स्पष्ट मत का ही जी गुंतवणूक झाली, पण या गुंतवणुकीमधून आपला पैसा गेला कुठं, एवढं नुकसान तर कोणालाच झालेलं नाही का हे शेअर मार्केटच्या नावाखाली जे पैसे जमा केले, या जनतेचा पैसा गोळा केला तर याच्यामध्ये एक भूमिका अशी घ्या.
या घटनेसाठी प्रशासन जबाबदार राहील. तसेच त्यांनी मागणी केली आहे की या प्रकरणात विशेष तपास पथक नेमून संचालक मंडळ, एजंट व इतर संबंधितांविरोधी कठोर कायदेशीर कारवाई करून गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळवून द्यावेत.
आता मी इथं तुम्हाला मी पालकमंत्री आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना विनंतीच केलेली का याच्यामध्ये आपण.
काय करायचे गेला कुठं आणि आपला ह्या जनतेचा पैसा परत कसा येईल यासाठी आपण आम्हाला आम्हाला पाठबळ द्यावं अशी आमची तुमच्याकडे मागणी.
इन्फिनिटी बेकन फायनान्शियल सारख्या बोगस कंपन्यांमुळे लाखो गुंतवणूकदारांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. या प्रकरणात तातडीने कारवाई करून दोषींना अटक न झाल्यास परिस्थिती गंभीर वळण घेऊ शकते, असा इशारा
मी तुम्हा गुंतवणूकदारांच्या बरोबर उभा आहे. याच्यामध्ये ॲक्च्युली
निवेदन असं बघतो थोडंफार.
फसवणूक पीडितांनी दिला आहे.
बाबत आज एस पी साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो. ॲडिशनल एस पीची भेट झाली. तर ज्यावेळेस हा घोटाळा बाहेर पडला, तीन हजार कोटींचा याच्यामध्ये अपहार झालेला आहे आणि सामान्य जनता वाऱ्यावर सुटलेली आहे. ज्यावेळेस ही देणगी गोळा करत होते त्यावेळेस खासदार साहेब निलेश लंके साहेब हे स्वतः त्या स्टेजवरतून लोकांना आव्हान करत होते की इथे फसवणूक होत नाही, इथे चांगली गुंतवणूक आहे. माझे नातेवाईक, माझे सहकारी या गुंतवणुकीमध्ये डायरेक्टर आहेत किंवा या बॉडीवरती आहेत. तसेच खासदार साहेबांनी तिथे सांगितले की सिस्पे ही इन्फिनिटीमध्ये मर्ज झालेली आहे, परंतु सिस्पे ही आजही एम सी एला ऑनलाईनला मर्ज झालेली दिसत नाही, ती ऑनलाईन दिसते. म्हणजे खासदारांनी ही गुंतवणूक इन्फिनिटीमध्ये वळवताना लोकांची फसवणूक केलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांचा आत्ता एक परत एक व्हिडिओ रिलीज झाला की एस पींशी माझं बोलणं झालं, तो व्हिडिओही मी मीडियाला दिलेला आहे की आता याच्या ह्या प्रकरणामध्ये तुम्ही पैसे गोळा बोलण्याचा हेतू काय? एक तर पैसे गोळा करताना तुम्ही बरोबर होतात, पैसे गोळा केल्यानंतरून ज्या वेळेस फ्रॉड करतो त्यानंतरून तुम्ही एस पींना फोन करून सांगता किंवा एस पींना भेटून सांगता की पैसे गोळा करण्यावरती कारवाई करू नका, असं जाहीर तुम्ही एका न्यूज चॅनलला बोलता, म्हणजे निश्चितच यात तुम्हीच आरोपी आहेत का, असा माझा थेट आपल्यावरती आरोप आहे. आणि हे आपण निश्चित करून ह्या तीन हजार कोट तीन हजार कोटीच्या गुंतवणुकीची जबाबदारी आपण घ्यावी. तसेच मी याच्यामध्ये त्यांनी एका एका भाषणामध्ये बोलताना एका स्टेटमेंट देताना ते बोललेत की मी माझ्या चॅनलने माझ्या अँगलने मी पाहतोय, यांचा अँगल कोणता आहे? आज संविधानिक पदावर असताना न्यायव्यवस्था किंवा प्रशासनावर यांचा विश्वास नाही का? मग यांचा अँगल हा दाऊदच्या मार्गे जातो का? हा माझा थेट त्यांच्यावर आरोप आहे. याची निष्पक्ष चौकशी एस पींनी करावी. आणि एस पींना जर ते बोलले असतील की एजंटांना आरोपी करायचं नाही, तर हे कोणत्या मुद्द्याने आणि कोणत्या अनुषंगाने बोलले याचा खुलासाही नगर अहिल्यानगर पोलीस अधीक्षकांनी करावा, अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. जोपर्यंत या लोकांना न्याय भेटत नाही, जोपर्यंत ही लोक या लोकांना त्यांचा पै पै घामाचा पैसा मिळत नाही, तोपर्यंत मी भाजपचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने या व्यवस्थेशी लढत राहील, या लोकांशी लढत राहील. तरी माझा खासदारांना यावरती बोलावं आपण आणि आपल्यावर जे आरोप केलेत ह्या आरोपांचा आपण उत्तर द्यावं. हा एस पी साहेबांना माझी एक विनवणी आहे आणि विनंती आहे की साहेब, हा खासदारच याच्यात आरोपी आहे, निलेश लंकेचे आरोपी आहेत.
पुढचं पाऊल काय पुढचं पाऊल काय राहील
हा याच्यामध्ये या अनुषंगाने पुढचं प- पाऊल काय उचलणार आहात हे आपण जाहीर जनतेला सांगावं अशी माझी विनंती आहे आपल्याला.
तुमचं पुढचं?
आणि तुमचं पुढचं पाऊल आता काय राहील? जर त्या अनुषंगाने जर कारवाई घडली नाही आणि एस पींनी जर कोणत्या राजकीय दबावाला बळी पडून जर कारवाई बसून टाळाटाळ करत असतील आणि ह्या लोकांना जर लपवत असतील, आज काही काही लोक व्हॉट्सअपला ऑनलाईन दिसतात, फोन येतात, पण त्यांना पोलीस प्रशासनाकडून उचललं जात नाही किंवा त्यांना काय ताब्यात घेतलं जात नाही, रडारवरती आरोपी केलं जात नाही त्यांना. अशा गोष्टी घडत असतात. माझा थेट आरोप आहे ह्या विद्यमान खासदारांचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप असून ते एस पींच्या कॉन्टॅक्टमध्ये असण्याची दाट शक्यता आहे, कारण त्यांनी न्यूज चॅनलला स्वतःच बोलून दाखवलेलं आहे. मग जर असं होत असेल तर माझी भविष्यातली भूमिका असं राहील की मी या पोलीस अधीक्षक कार्यालयाला या प्रकरणामध्ये न्यायालयात जाऊन आरोपी बनवणार. माझी ही भूमिका स्पष्ट राहील. जर तुम्ही यात दिनांक दिरंगाई केली, या खासदारांना जर आरोपी केलं नाही, खासदारांना जर याच्यामध्ये तुम्ही हे घेतलं नाही, खासदारां खासदारांचा हस्तक्षेप जर तुम्ही दाखवलेला जर तुम्हाला समजत असून तुम्ही जर कान झाकत असताल, डोळे झाकत असाल, तर मी आपल्या कार्यालयाला याच्यामध्ये आरोपी कोर्टात जाऊन बनवणार नाही. माझ्याकडे त्याबाबत सबळ पुरावे आहेत, आपल्याकडे मी वेळोवेळी सादरही केलेत, आपल्याला वेळोवेळी दाखवले तेही समाज माध्यमांमध्येही ते पुरावे आहेत. तरी आपण याच्यावरती त्वरित आणि तात्काळ कार्यवाही करावी अशी माझी विनंती आहे. या खासदाराच्या पायघड्या आपण जर बांधणार नसाल तर माझी पुढची भूमिका न्यायालयाचे दार जोटून मी या अधीक्षक कार्यालयाला याच्यामध्ये आरोपीच्या भूमिकेत उभा करेल. ऑगस्टमध्ये आरोपी हा निलेश लंकेंबरोबर दिल्लीत होता, संसद भवनामध्ये होता, सुप्रियाताई तिथं उपस्थित होत्या, त्यांच्याबरोबर त्याचे फोटो आहेत. आणि जर समजा गुंतवणूक गोळा करताना तो आरोपी होत असेल आणि गुंतवणूक गोळा केल्यानंतरून त्या त्या गुंतवणुकीत फ्रॉड झालेला असेल आणि ती गुंतवणूक गोळा गोळा करण्याचा उद्देशाने जर खासदार साहेब आव्हान करत असतील आणि जर समजा तो आरोपी ज्यावेळेस तो फ्रॉड झाला त्याच्यानंतर तो दिल्लीत असेल आणि ते संसदात संसद भवनात असेल तर याची जबाबदारी कोणाची? त्याला कोणी नेला? आणि तो साहेब तो खासदार साहेब म्हणतात की आरोपी मी शरद पवारांना भेटलो. अहो, आमचा तर थेट आरोप आहे, तर आरोपी शरद पवारांना भेटताना त्यांच्याबरोबर होता. आमच्याकडं काही इनपुट लीक्स आहेत त्याच्या, आम्ही त्या सादर करू तुमच्या पुढं. आरोपी दोन हजार तेवीस मध्ये शरद पवारांचं स्वागत करताना देखील होता, त्या पण इनपुट आहेत आमच्याकडं. मग जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट जर आरोपीला वाचवत असेल तर या खासदारावरती अहिल्यानगर पोलीस काय कारवाई करणार याची त्यांनी जबाबदारी घ्यावी.